खडकपूर्णा धरणाने धोक्याची पातळी ओलांडलेली असताना धरणातून बोटीद्वारे अवैध रेती उपसा सुरूच. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघातील देऊळगाव राजा तालुक्यात असलेल्या खडकपूर्णा धरणात 28 सप्टेंबर रोजी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याची आवक वाढल्याने प्रकल्पाने धोक्याची पातळी ओलांडली. अजूनही आवक सुरू असल्याने सर्वत्र अतिदक्षतेचा इशारा असताना खल्लाळगव्हाण, सिनगाव जहागीर, गारखेड, सुलतानपूर परिसरातील धरण क्षेत्रात बोटीद्वारे अवैध रेती उपसा सुरूच होता. एकीकडे जिल्हाधिकारी कार्यालयातील आपत्ती व्यवस्थापनाने धरण परिसरात तसेच धरणाखाली असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असल्याने रेती उपसा करणाऱ्या बोटी चालक मालकांनी या इशाऱ्याला ठेंगा दाखवून आपली रेती तस्करी सुरूच ठेवली असल्याने जिल्हा प्रशासनाला एक प्रकारे चिंतेचा विषयाला दबावाखाली घेत आहे. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.